जय Kadsiddha. आपण ज्ञानेश्वर माऊलीचं हरिपाठ नेहमी म्हणतो. आता आपण आलो प्रयागला जाऊन तीर्थयात सगळं त्रिवेणी संगम स्नान करून आलो, तर पण मा माऊली काय म्हणते बघा, ते आपण समजून घेऊया ना आता. त्रिवेणी संगमी नाना तीर्थे भ्रमी, चित्त नाही नामी तरी ते व्यर्थ, चित्त नाही नामी तरी ते व्यर्थ. नामासी विन्मुख तो नर पापिया, हरिविण धावया न पावे कोणी. पुराण प्रसिद्ध बोलिले वाल्मिक, नामे तिन्ही लोक उद्धरती. ज्ञानदेव म्हणे नाम जपा हरीचे, परंपरा त्याचे कुळ शुद्ध. माऊली काय म्हणते बघा, पटकन समजून घेऊ आपण. त्रिवेणी संगमी नाना तीर्थे भ्रमी. ठीक आहे, आलो त्रिवेणी संगमात गेलो, अनेक तीर्थाला आला, फिरून आला जिकडे तिकडे. हम्म पण चित्त नाही नामी, नामामध्ये चित्त नसेल तर ते व्यर्थ. म्हणजे आपल्याला नामस्मरण करायचं आहे. नामस्मरण भक्तीत हेच सांगितलंय ना. नामस्मरण भक्तीमध्ये सगळ्यात महत्त्वाच्या गोष्टी याच समजावलेल्या आहेत. कळलं ना? तर आपल्याला काय करायचं? नामस्मरण करायचं आहे. म्हणजे नामस चित्त जर नामामध्ये चित्त नसेल, भगवंतामध्ये चित्त नसेल तर सगळं व्यर्थ आहे. पुन्हा त्यांनी म्हटलंय नामासी विन्मुख तो नर पापिया. जर नामस्मरण केलं नाही ना, त्याला पाप म्हटले, पापी म्हटलेलं आहे. हम्म आणि हरिविण धावया न पावे कोणी. आणि हरीशिवाय जर तो हरीला शरण गेला नाही, हरिस्मरण केलं नाही, म्हणून आपण हरिमुखे म्हणा हरिमुखे म्हणा पुण्याची गणना कोण करी म्हटलं ना. म्हणजे आपल्याला हरिमुखे म्हणायलाच पाहिजे, हरिनाम स्मरण करायलाच पाहिजे. कळलं की नाही? आणि पुराण प्रसिद्ध बोललेले वाल्मिक, हो वाल्मिकी ऋषींनी काय केलं? त्यांनी शेवटी रामनामाचा उफराट्या नामाचा ना त्यांनी हे केलं, नामस्मरण केलं आणि प्रसिद्ध झाला, त्रैलोक्य प्रसिद्ध वाल्या झाला. आणि त्यांनी शतकोटी रामायणाची रचना केली. हे सामर्थ्य कसलं? नामस्मरणाचं सामर्थ्य आहे. कळलं की नाही? आणि नामे तिही तिन्ही लोकांचा उद्धार तरणार कुठे तरणार? ह्या नामस्मरणाने सगळा तिन्ही लोक तरणार आहे. म्हणून म्हटलंय नामदेव ज्ञानदेव म्हणे नाम जपा हरीचे, हरीचे नाम जपा आणि परंपरा त्याचे कुळ शुद्ध. याने संपूर्ण कुळ शुद्ध होऊन जाईल. लक्षात घ्या. म्हणजे आपल्याला काय करायचं? आपल्याला हरिनाम घ्यायचं आहे, हरिनाम जपायचंच आहे आणि शुद्ध अंतःकरणाने. आणि ना आणि नामस्मरण म्हणजे काय? आईला अतिशय प्रेमाने हाक मारायची, बस. जय Kadsiddha, जय.